प्रांजली फक्त बसली आहे, कागद नाही मिळाला तुला?
मी नाही बनवलं.
व्हेरी गुड, छान. करा. विस्तारित मांडणीचे आपल्याला साहित्य बनवायचंय. पहिले कोणती संख्या लिहिली?
एट.
हां, पुढे तू कोणती लिहिते?
नाईन.
नाईन लिहिते. हां, किती टिंब देणार पुढे?
फोर.
फोर का बरं?
फोर काय बोलता, फोर संख्या घेणार मी.
फोर अंकी घेणार, मग टिंब किती येतील पुढे?
फोर.
फोर येतील फोर अंकी संख्येला. किती येतील दिव्यता?
थ्री.
थ्री येतील. हां, पुढे कसं वाळायचं, दुमडायचं कसं? हां
इथे हात ठेवायचा, इथे दुमडायचं आणि हे झिरोला झाकायचं.
हां हां, बरोबर. पुढे
इथे सेवन लिहायचे, सेवनवर टू झिरो लिहायचे,
हम्म टू लिहायचा का? का टू शून्य लिहायचे?
टू शून्य लिहायचे.
बरोबर. पुढे?
परत इथे बोट देऊन दुमडायचं आणि झिरो झाकायची.
बरोबर. असं कोणी शिकवलं होतं?
तुम्ही
मी शिकवलं होतं. हां, पुढे
इथे सिक्स लिहायचे, त्याच्यावर एक झिरो द्यायचा.
का बरं?
तो सिक्स्टी आहे.
त्याची किंमत त्याच्या पुढे एकच अंक आहे म्हणून एक झिरो ठेवला.
था
हां हां, शून्य झाकायचा आणि इथं लिहायचे.
इथे झाकायचं. Five.
मग काय झाली तुझी संख्या दाखव बेटा.
Eight thousand seven hundred sixty five.
हां, मग याचं विस्तारित रूप दाखव. हां, मग आता काय करायचं?
इथे प्लस द्यायची.
शाब्बास. पुढे. Very good. हां, दाखव आता कशी झाली तुझी संख्या. छान. मुलांना दाखव. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा.